नागरिकांना शासकीय कार्यालयात येणाऱ्या अडचणी वेळेत सुटल्या पाहिजे. सर्व विभागाच्या शासकीय अधिकाऱ्यांनी नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी आपली जबाबदारी एकमेकांवर ढकलणे योग्य नाही. अडचणी घेऊन येणाऱ्या नागरिकांचे प्रश्न समजावून घेऊन त्यांचे प्रश्न सोडवा. एकाच कामासाठी त्यांना वारंवार चकरा मारायला लावू नका. जोपर्यंत समस्या सुटत नाही तोपर्यंत पाठपुरावा करा आणि 15 दिवसात केलेल्या कार्यवाहीचा अहवाल सादर करा, अशा सूचना आमदार आशुतोष काळे यांनी महसूल विभाग व महावितरण कंपनीच्या अधिकाऱ्यांना दिल्या. कोपरगाव मतदारसंघातील नागरिकांच्या महसूल विभाग व महावितरण कंपनी या विभागांतील समस्या सोडवण्यासाठी आमदार आशुतोष काळे यांच्या अध्यक्षतेखाली सोमवार दिनांक 8 रोजी तहसील कार्यालय येथे जनता दरबार पार पडला. यावेळी या जनता दरबारामध्ये महावितरण संदर्भात कमी क्षमतेत होणारा वीज पुरवठा, लोंबकळत असलेल्या वीज वाहिन्या, खंडित वीज पुरवठा, नवीन वीज रोहित्री मागणी, नवीन स्मार्ट वीज मीटर बसवणे, वीज बिलातील त्रुटी तसेच महसूल विभागाच्या बाबत महसूल नोंदी, शिवार रस्ते, उत्पन्न प्रमाणपत्र, सातबारा उतारे, पोट खराबा, रेशन अशा अनेक बाबतीत नागरिकांनी आपल्या व्यथा आमदार आशुतोष काळे यांच्या पुढे मांडल्या. त्यावेळी प्रत्येक व्यक्तीच्या अडचणी समजावून घेत आमदार आशुतोष काळे यांनी संबंधित अधिकाऱ्यांना नागरिकांचे प्रश्न सोडवण्याचे निर्देश दिले.
महसूल आणि MSEBच्या बाबतीमध्ये जनता दरबार घेण्यात आला आणि जवळपास 63 अर्ज दोन्ही विभागाचे मिळून या ठिकाणी आलेले. मागचा जो जनता दरबार झालेला होता त्याच्यामध्ये 96 अर्ज आले होते. त्याचा अहवाल अजून त्या दोन्ही डिपार्टमेंट म्हणजे 96 महसूलचे होते आणि काही 30-35 MSEBचे होते. तर त्याचा अहवाल एक आठवड्याभरामध्ये दोन्ही डिपार्टमेंटकडे देण्यात येईल. आणि जे 63 अर्ज आता आलेले आहे 15 दिवसामध्ये त्याच्यावर काय कारवाई झाली याचा अहवाल किंवा त्याचं काय म्हणतात त्याला अनुपालन अहवाल त्या ठिकाणी देण्यात येईल. आणि आता MSEBच्या माध्यमातून जे काही स्मार्ट मीटर देण्यात येत आहे आणि त्याच्या माध्यमातून 9 ते 6 ही स्वस्त वीज ग्राहकांना मिळणार आहे. याचं प्रॅक्टिकल प्रत्येक सोसायटीमध्ये जुनं आणि नवीन मीटर बाजूबाजूला बसून त्याच्यानंतर सोसायटीची किंवा तिथल्या नागरिकांची सहमती घेऊन मग ते मीटर बसवण्याचं विनंती मी या ठिकाणी आपले एक्झिक्युटिव्ह इंजिनियर साहेबांना केलेली. त्या पद्धतीने ते करतील आणि लोकांना कुठलाही संभ्रम राहणार नाही मीटरच्या बाबतीमध्ये. त्यांचं प्रबोधन करून मग ते मीटर बसवण्यात येईल, अशा प्रकारचा निर्णय या ठिकाणी झालेला आहे. अनेक अडचणी आहेत ज्या आम्हाला इंडिव्हिज्युअल लेवलला या जनता दरबारमध्ये दोन्ही डिपार्टमेंट पुढे मांडता आल्या नाही, तर त्याचा अर्ज निश्चितपणे घेऊन त्यांच्या अर्जावर किंवा त्यांच्या अडचणीवर कारवाई झाल्याशिवाय मी काही या ठिकाणी हे करणार नाही. त्याच्यामुळे त्याचा अहवाल घेण्यात येईल. त्याच्यामुळं कुठल्याही तक्रारदाराने काही शंका बाळगण्याचं कारण नाही किंवा त्याच्या अर्जावर कुठली कारवाई होणार नाही असं काही मला ठेवू नका. त्याचा आपण पाठपुरावा करू एवढं बोलतो. धन्यवाद. तुम्हाला काही प्रश्न आहे तर विचारा.
ते वाढ मागं आरोप केले होते वसुलीला, त्याबद्दल काय?
हा,
वाढ आरोप केले होते.
आपले वाढणे साहेबांनी जे काही आरोप केलेले होते त्याच्या संदर्भात तहसीलदार साहेब योग्य समज त्यांच्या अधिकाऱ्यांना किंवा कर्मचाऱ्यांना देतील आणि जर कुठे असा प्रकार आढळत असेल तर त्याच्यावर सक्त कारवाई करण्याची सूचना दिलेली आहे. जर मला अशा प्रकारचं पुन्हा तक्रार आली तर वारंवार महसूलचा जनता दरबार घेऊन नागरिकांचे प्रश्न त्या त्या दिवशी सोडवण्याचा मी त्या ठिकाणी सूचना तहसीलदार साहेबांना करेल.